TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
कला परिवार हडपसर ही सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रात कार्य करणारी हडपसरमधील एक अग्रगण्य संस्था आहे. संस्थेच्या वतीनं अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम वर्षभर साजरे केले जातात. त्यातीलच एक उपक्रम म्हणजे रंगोत्सव. हा उपक्रम गेली 5 वर्ष कला परिवार अनाथाश्रमातील मुलांसोबत साजरा करत आहे. यावर्षी सुद्धा कला परिवारानं हडपसरमधील शंभूराजे अनाथालय या अनाथाश्रमामध्ये मुलांसमवेत रंगोत्सव साजरा केला. कला परिवारातील सर्वांनी अनाथाश्रमातील मुलांसमवेत रंग खेळण्याबरोबरच भोजनाचा सुद्धा आस्वाद घेतला. या रंगोत्सवात दत्ता दळवी, संजय ओसवाल, दिलीप मोरे, आकाश जाधव, अजय खंडागळे, अनिल पवार, विजय गायकवाड, राजेंद्र देशमुख, योगेश सारक, जयजीत देशमुख, कुणाल चौरे, हेमाताई लाळगे, शोभाताई लगड, विजयाताई भोसले, प्रमिला लोखंडे, बीना कट्टीमणी, अर्चना नाईक, राणी सिंग, क्षमा देशमुख, चेतना जाठवडेकर, वंदना वशिष्ठ, नीता पोटे, वैशाली पवार, प्रियंका करचे, भावना खानावळे, मीनाक्षी एरमे, सुनीता पाटील, वैशाली पाटील, लता सोनवणे, स्वाती वायकर या सर्वांनी रंगोत्सव कार्यक्रमात सहभाग घेतला. कला परिवाराच्या विजय गायकवाड, अजय खंडागळे, चेतना जाठवडेकर, राणी सिंग यांनी याप्रसंगी होळीवर आधारित गीते सादर केली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.